गेल्या दोन दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडले पडल्याने येडगाव धरण तब्बल नव्वद टक्के भरलेलं आहे. या धरणामधून साडेसात हजार क्युसेसनी पाणी सोडलेले आहे. या धरणाला एकूण अकरा दरवाजे आहेत, पैकी दहा दरवाजावाटे खाली नदीच्या पात्रामध्ये पाणी सुरू आहे. आपण पाठीमागं पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या नदीच्या कडेच्या दोन्ही बाजूच्या राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. पाण्यामध्ये कुणीही उतरू नका. आजूबाजूच्या लोकांनी नदीच्या कडेला कोण असेल तर त्यांनी आपलं साहित्य बाजूला घ्या. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांची मुलाबाळांची जनावरांची काळजी घ्या. कुणीही नदीच्या पात्रामध्ये उतरणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांनी यांची संपूर्ण यंत्रणा धरण परिसरामध्ये लावलेली आहे. कोणत्याही प्रकारे कोणीही या पाण्यामध्ये उतरू नका. त्याचबरोबर पर्यटकांना आपली विनंती आहे, धरणावर पाणी पाहण्यासाठी गेले असताना कुणीही आगाऊपणा न करता पाण्यामध्ये उतरू नका. काळजी घ्या, सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. आपण पाठीमागं पाहतोय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, सात नंबरचा दरवाजा बंद आहे. बहुधा त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड झाला असावा. असो, तो तांत्रिक विषय पाटबंधारे विभाग बघेल. पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय, सगळ्यांनी काळजी घ्या. नदीच्या पात्रामध्ये, मीना नदीच्या पात्रामध्ये वडज धरणातून सुद्धा पाणी सोडलेलं आहे. इथे सुद्धा कुकडी नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलेलं आहे. प्रत्येक जणांनी काळजी घ्या, प्रशासनाला सहकार्य करा, हीच तुम्हाला विघ्नहर टाइम्सची विनंती. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, येडगाव.